Nandurbar जिल्ह्यातील बहुतांश गावातील शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात एक रुपयाचा खरीप पीक विमा काढला असून सदर पीक विमाची अर्जाची कंपनीकडून पडताळणी प्रलंबित ठेवण्यात आली आहे. यामुळे जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी कंपनीशी संपर्क करून सदर प्रकार कंपनीच्या व शासनाच्या निदर्शनास आणून देखील कंपनीच्या जिल्हा समन्वयकांकडून दिशाभूल करणारे उत्तरे मिळतात, समाधानकारक पर्याय शोधला जात नाही. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सदर कंपनीस पत्र देऊन देखील सदर कंपनीने या पत्रांची कुठलीही दखल घेतलेली नाही. कंपनीकडून शेतकऱ्यांची दिवसेंदिवस दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे व पडताळणी प्रलंबिताचे स्टेटस निघेल व तुम्हालाही पैसे येतील अशा प्रकारची तोंडी दिशाभूल करणारे उत्तरे सदर कंपनीकडून देण्यात येत आहेत. याबाबत Nandurbar तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ मिळालेला नाही. तरी जिल्ह्यातील पीक विमापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा योजनेचा लाभ मिळवून द्यावा, अन्यथा Nandurbar जिल्हा युवक काँग्रेसतर्फे आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा युवक काँग्रेस कमिटीकडून देण्यात आला आहे. यावेळी सदर मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खांदे यांना देण्यात आले आहे. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष पंडित तडवी, खंडेराव पवार, दत्तू पवार आदी उपस्थित होते.
Nandurbar जिल्ह्यातील पीक विमापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी म्हणून आम्ही आज उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले युवक काँग्रेस Nandurbar जिल्ह्याच्या वतीने. कारण की ज्या विमा कंपन्या आहे ते काही तुरळक ठिकाणी बाकी शेतकऱ्यांना सोडून त्यांनी असं दिलं आहे की बाकीच्यांना काय झालं याच्यासारखं दिलं आहे की यांना आरक्षण नाही त्याच्यासारखं त्यांनी वंचित ठेवलं आणि त्या कंपनीने त्यांना बाकीच्यांना सोडून दिलेलं आहे. त्यासाठी त्या आमच्या अशी मागणी आहे की त्याच वंचित राहिलेले शेतकरी त्यांना तात्काळ मदत मिळावी अशी मी युवक काँग्रेस Nandurbar जिल्ह्याच्या वतीने करत आहे आणि सर्व आमचे पदाधिकारी आहे मागणी करत आहे की लवकरात लवकर त्यांना पीक विमा मिळावे.